ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
स्वातंत्र्यवीर यांना शस्त्र कसं चालवायचं, दांडपट्टा कसा चालवायचा याचं प्रशिक्षण देणारे क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची आज दोनशे एकतीसावी जयंती आपण सर्व पक्षीय, सर्व जाती धर्मातील लोक सातारा शहरामध्ये साजरी करत आहोत. प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं लहू वीर लहुजी वस्ताद यांच्या जयंतीनिमित्त शाहूवासियांना आपण हार्दिक शुभेच्छा देऊया. मित्रांनो, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात जे स्वातंत्र्य सैनिक निर्माण झाले, सशस्त्र लढा देण्यासाठी जे बरेच स्वातंत्र्यवीर ज्या निर्माण झाले, तर त्यांना शस्त्र कसं चालवायचं, इंग्रजांच्या विरोधात लढण्यासाठी क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांनी त्यांच्या तालमीत प्रशिक्षण दिलं आणि आपलं भाग्य आहे आज आपण स्वतंत्र भारत देशात म्हणजे राहत आहोत. तर ह्या सर्व महामानवांच्यामुळेच आपण आज आपण स्वतंत्र भारतात राहता राहत आहोत. त्यामुळे आज आपण या जयंतीनिमित्त, यांच्या जयंतीनिमित्त सर्व आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो.
क्रांतिगुरु लहुजी वस्तादांचा. आज लहुजी वस्तादांची दोनशे एकतीसावी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने सर्वप्रथम अभिवादन करत आहे. लहुजी वस्तादांचा जो विचार आहे, हा विचाराचा वारसा घेऊन आज सर्व समाजातले कार्यकर्ते हे कार्यरत आहेत. जगीन तर राष्ट्रासाठी, मरीन तर देशासाठी हा जो विचार हे लहुजी वस्ताद आपल्याला देऊन गेले, तो विचाराचा वारसा घेऊन आपण काम करत आहोत.
लहुजींचे वडील हे त्यांनी देशासाठी प्राण अर्पण केले. लहुजींच्या आजोबांनी देशासाठी प्राण अर्पण केलेले. असे तीन पिढ्या ह्या देशासाठी प्राणाची आहुती दिलेले असे हे साळवी कुटुंब आहे. त्यांचा जन्म ह्या राघोजींच्या पोटी झाला. पंढरपूर पुरंदर येथे पेठ या गावी झाला. अत्यंत शूरवीर असे हे शौर्यवान दष्टपुष्ट असे हे लहुजी हे तालमीमध्ये तयार झालेले होते. आणि लहुजींचे वडील राघोजी हे पेशव्यांच्याकडे लढत असताना त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या वडिलांचाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये, जे आजोबांचाही या शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि अशा या महान पुरुषांचा हा लढता लढता या विचारांमध्ये काम करता करता इंग्रजांनी त्यांना ताब्यात घेतलं. का तर ते देशात स्वातंत्र्याच्या दृष्टीनं हे त्यांचं जे काम चाललेलं आहे आणि त्यांनी ताब्यात घेतल्यानंतर एका ठिकाणी त्यांना डांबून ठेवलं आणि त्या ठिकाणीच त्यांचा हा मृत्यू हा देशासाठी हा झालेला आहे. असे हे समाजाला योग्य दिशा देणारे, राष्ट्राला योग्य दिशा देणारे असे क्रांतिगुरु लहुजी वस्ताद यांची आज जयंती आहे. मी त्यांना पुन्हा एकदा अभिवादन करतो.
क्रांतिगुरु वीर लहुजी वस्तादांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजश्री शाहूजी महाराजांचा. जय लहुजी, जय भीम, वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा.
रक्तदान करण्यासाठी उपस्थित राहावे.
आद्य क्रांतिगुरु वीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीच्या तमाम सातारकरांना आणि शाहूनगर वासियांना खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर लहुजी वस्ताद साळवे यांचं कार्य हे आपल्या सर्वांना प्रेरणा देणारं असं कार्य आहे आणि सातारा शहरातील या तोफखाना पेठेमध्ये असणाऱ्या लहुजींच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आज हजारोंच्या संख्येने समाज बांधव या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी समितीचे अध्यक्ष बंडू घाडगे यांच्या माध्यमातून आणि सातारा नगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. माझी विनंती आहे जिल्ह्यातील समाज बांधवांना की लहुजी वस्तादांचा विचाराचा वारसा आपल्याला कायम चालू ठेवायचा आहे आणि लहुजी वस्तादांच्या विचार आणि कार्याला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं सातारकरांनी या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. जय भीम, जय लहुजी.
जय लहुजी, जय अण्णा, जय भीम. आज आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची दोनशे एकतीसावी जयंती तोफखाना सातारा येथे होत आहे. तर मोठ्या प्रमाणात जयंती होती आणि जयंतीचे स्वरूप म्हणजे झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावले झाडे वाटले लोकांना, रक्तदान शिबिर ही संयुक्त समारोह समितीच्या वतीनं सगळं चाललंय. समितीचा अध्यक्ष मी बंडू घाडगे. या जयंती चांगल्या प्रमाणात साजरे झाल्याबद्दल लोक जे आले त्यांचे मी आभार मानतो.
क्रांतिगुरु लहुजी साळव्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांचा, वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
विनंती आहे की त्यांनी वृक्ष वृक्ष देताना हस्ते द्यावं. सतीश घाडगे बहुजन समाज पार्टीचे नेते आहेत. काकू रणदिवे आहेत या ठिकाणी, महिला आहे, यांच्या माध्यमातून या ठिकाणी वृक्ष वाटपाचा कार्यक्रम देखील घेतलेला आहे. खरं तर लहुजी वस्तादांचं कार्य हे तुम्हाला आम्हाला प्रेरणादायी असं कार्य आहे. महात्मा फुलेंच्या सत्यशोधक चळवळीला संरक्षण देणारं गोविंदांना आणि उच्च शिक्षित होऊन समाजामध्ये उंच मानेने राहत आहे. गणेश आबा वाघमारे युवाग्रामचे नेते यांना देखील विनंती आहे त्यांनी यावं. गणेशजी वाघमारे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे मित्रांनो, रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान करून आपण आपल्या महापुरुषांना अभिवादन करूया. लक्ष पाचल गणेश आबा वाघमारे, तानाजी मामा बडेकर, लक्ष्मण भाऊ पोळ, उमेश अण्णा खंडुजले, राजेंद्र भिंगरदेवे सर, सातारा जिल्ह्यातील तमाम यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. मित्रांनो, लहुजी वस्ताद साळवेंची जयंती आज. आज लहुजी वस्ताद साळवे कोण आहे?
या प्रभागाचे नगरसेवक माजी पाणीपुरवठा सभापती श्रीकांत आंबेकर, या ठिकाणी जनता सहकारी बँकेचे संचालक आणि उद्योजक म्हणजे माझी मिसेस निवडून होती. पूर्वी या ठिकाणी लहुजींचा पुतळा जो होता तो पूर्वी नुसता पुतळा होता, पण ज्या वेळेला माझी मिसेस समाज कल्याण सभापती होती त्यावेळेला या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं स्मारक सुशोभीकरण आणि लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारकाचं सुशोभीकरण त्या समाज कल्याण समितीच्या माध्यमातून करण्यात आलं. याच्यापूर्वी अमर गायकवाड यांनी सुद्धा या ठिकाणी या दोन्ही पुतळ्यांसाठी भरपूर कष्ट घेतले. आज हे बघत असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं मोठी जयंती साजरी होते ते बघून आपण काहीतरी खारी खारीचा वाटा उचलला याचा थोडासा अभिमान वाटतो. आजच्या या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
लहुजी साळवे यांची दोनशे एकतीसावी जयंती. त्यांचा जन्म हा सतराशे चौऱ्याण्णव म्हणजे सर्वसाधारणपणे शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शंभर वर्षांचा हा कालावधी आहे.
आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आता त्या कालावधीचा जर विचार केला तर स्वराज्यातून शिवाजी महाराज यांनी जे स्वराज्य निर्माण केलं आणि त्याच्यानंतर ते स्वराज्य निर्माण करताना वारसा तुमच्या आमच्या मनामध्ये, रक्तामध्ये आहे आणि हा वारसा आपण आज पुढे चालवला पाहिजे. लहुजी वस्ताद यांनी जे देशप्रेमाचे धडे दिले, क्रांतीचे धडे दिले आणि तालमीचे धडे दिले, सशक्त शरीर जर असेल तरच त्याच्यामध्ये सशक्त मन असू शकतं. आणि म्हणून आज लहुजी साळवे यांच्या जयंतीनिमित्तानं आपण हाही एक निश्चय केला पाहिजे की आपण आपल्या घरामध्ये, आपल्या मुलांच्यामध्ये हा आरोग्याचा वारसा चालवला पाहिजे आणि आपली मुलं आरोग्यपूर्ण, शारीरिक, मानसिक कशी होतील हे पाहिलं पाहिजे. पुढचा जर मुद्दा घेतला तर लहुजी साळवे यांची कन्या मुक्ता साळवे, ही मुक्ता साळवे चौदा वर्षाची असताना महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शाळेमध्ये शिकली आणि त्यावेळेस तिथली जी सामाजिक परिस्थिती आहे, आर्थिक धार्मिक परिस्थिती आहे, त्याच्यावर तिने परख्याळ अशी टीका केली आपल्या निबंधातून आणि तिनं प्रश्न विचारलेला आहे की इथल्या स्त्रियांची, बहुजन समाजाची आर्थिक सामाजिक जी स्थिती आहे याला जबाबदार कोण आहे, हा प्रश्न तिने विचारलेला आहे. आणि म्हणून मुक्ता साळवे ही या देशातील पहिली स्त्री लेखिका असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्याचबरोबर आपल्या लेखीच्या शिक्षणासाठी लहुजी वस्ताद साळवे यांनी मदत केली, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनाही मदत केली आणि जे जे महात्मा फुलेंच्या कार्यामध्ये अडथळा आणत होते त्या सर्व गुंडांचा बंदोबस्त करण्याचं काम लहुजी वस्ताद साळवे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून लहुजी वस्ताद साळवे आणि आपला यांचा जो रक्ताचा वारसा आहे हा वारसा आपण बुलंद पुढे केला पाहिजे. त्याचबरोबर आज त्यांनी जे आपल्याला सांगितलं की जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव.
तर आम्ही अभिवादन करतो. बंडू गाडगे अध्यक्ष, मी पहिल्यापासून त्यांना मदत करतो, मला सगळीकडे ते बोलवतात. प्रथमतः त्यांचे आभार आणि सर्व लोकांना लोकांचे मी आभार मानतो.
या ठिकाणी अध्यक्ष मधुकर गाडगे यांच्या वतीनं, त्याचबरोबर आमचे तानाजी बडेकर, नाना बाचर यांचं या ठिकाणी स्वागत करतात. मी उमेश खंडजोडे यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी, त्याचबरोबर आपल्या बहुजन समाजाचे नवे उमद उद्योजक नगरसेवक, त्याचबरोबर आमचे भावी नगरसेवक सचिन भाऊ कांबळे यांना या ठिकाणी वृक्षारोपण करून
क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा.
शुभेच्छापर मनोगत आज या जयंतीच्या निमित्तानं समाज बांधवांना द्यावं.
सर्वांचे आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी रक्तदान शिबिर, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आणि समाजोपयोगी बरेचसे कार्यक्रम घेतले. त्यानिमित्तानं मी माझ्या व माझ्या कुटुंबाकडून व आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले बाबाराजांकडून या जयंतीनिमित्त हार्दिक अभिनंदन करून शुभेच्छा देतो. अतिशय एक क्रांतिकारक आणि क्रांती करायचं काम हे लहुजी वस्तादांनी सर्व महाराष्ट्रात सर्व जाती धर्मात एक क्रांती कशी असती आणि माणसं तयार करायचं काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलं. आज आपण सर्वजण एक वारस म्हणून त्यांचं आज या ठिकाणी जयंती साजरी करतो. मी माझ्याकडून पुन्हा एकदा जयंतीस हार्दिक शुभेच्छा देतो. इथं बोलवलं आम्हाला, वृक्षारोपणाचा कार्यक्रमानिमित्त वृक्ष दिले. मी उमेश दादांना, सचिन दादांना व इथं अध्यक्षांना सर्वांना सांगेन की त्याचं जतन आणि त्याचं रोपण आणि त्याचं रक्षण शंभर टक्के आम्ही करू आणि पुढच्या वर्षी माझ्याकडून जे काही सहकार्य लागेल ते जयंतीनिमित्त शंभर टक्के करू याची या ठिकाणी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.
आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, करांचा.
जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच संयुक्त जयंतीचे आमचे सहकारी बंडू गाडगे हे आजच्या दोन हजार पंचवीस चे अध्यक्ष आहेत. त्यांनी ही लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्यापाशी अतिशय चांगल्या पद्धतीने सजावट केलेली आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे जयंतीचं नियोजन केलेलं आहे.
या ठिकाणी संयुक्त जयंती समारंभ उत्सव समितीच्या वतीनं आयुष्यमान कामेश कांबळे व प्रताप शिवनगरातील सर्व सहकारी आमचे वंचितचे सतीश कांबळे, त्याचबरोबर गायकवाड व इतर सर्व सहकारी या ठिकाणी वीर लहुजी वस्ताद साळवे यांना अभिवादन करण्यासाठी आणि समितीच्या वतीने त्यांचे स्वागत.
त्यामुळं मी Republican Party of India Athawale गट मातंग आघाडीच्या वतीने आताचे जे अध्यक्ष आहेत बंडू गाडगे यांचं अभिनंदन करीन. तसेच सर्व समाज बांधवांना व शाहूनगरवासियांना आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय लहुजी.